दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. फॅशन ही आजच्या युगाची गरज बनली आहे. अनेक जण वेगवेगळ्या फॅशन करून आजच्या या युगामध्ये झळकत आहेत. याच पार्श्वभूमीवर आणि फॅशनला अधिक चांगल्या पद्धतीने वाव देण्यासाठी आता भोलेश्वर फॅशन आपल्या सेवेसाठी रुजू झाले आहे. रविवार दिनांक 14 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजता भोलेश्वर फॅशन या भव्य दालनाचे उद्घाटन करण्यात आले. Formal shirt, formal pant, jeans, T shirt, night pant, jacket, त्याचबरोबर सर्व ग्राफिक्सचे कामे देखील भोलेश्वर फॅशन येथे करण्यात येतील. त्याचबरोबर 1500 रुपयांच्या खरेदीवर एअरपॉड्स अगदी फ्री मिळणार आहेत. तुषार धाडगे व अभिजित नागरे यांच्या मालकीचे हे दुकान असून यांच्यासारख्या अनेक ऑफर्स ग्राहकांसाठी सुरू करण्यात आल्या आहेत.
आम्ही आज भोलेश्वर फॅशन हे गारमेंट्स आज ओपन केलेलं आहे. तरी सर्व ते नवीन नवीन ऑफर घेऊन येत राहू व उत्तम दर्जाची सर्व्हिस देण्यात आम्ही कटिबद्ध राहू.
काय सांगणार, आज तुम्ही या ठिकाणी भोलेश्वर फॅशन या नावाने गारमेंट्सचं, जेंट्स गारमेंट्सचं दुकान ओपन केले, तर त्याबद्दल काय सांगणार सर?
सांगण्यासारखं एकच आहे की जे पण आपण मटेरियल ठेवलेलं आहे, आज मटेरियलची क्वालिटी क्वांटिटीपेक्षा क्वालिटीला आज महत्त्व आहे. हे कस्टमर माझ्याकडे परत आलं पाहिजे या हिशोबाने मी आज माल भरून आणि कस्टमरला गॅरंटी देऊन मी सांगू शकतो का घेऊन जा, मी आहे या हिशोबाने.
अच्छा, आणि जेंट्स गारमेंट्समध्ये तुम्ही काय काय ठेवलेलं आहे sir?
Shirt, formal shirt, T shirt, pant, track pant, night pant, half T shirt, त्याच्यानंतर जॅकेट, ते बस इत्यादी.
आणि या ठिकाणी आता भोलेश्वर फॅशन तुम्ही ओपन केले सर, तर या ठिकाणी उत्तम असा प्रतिसाद मिळाल्यानंतर पुढे परत काय तुम्हाला इच्छा आहे?
आम्हाला उत्तम प्रतिसाद मिळाल्यानंतर आमची परत एक शाखाचं ओपनिंग आम्ही पुढच्या वर्षी 2025 एंडिंगला करणार आहोत. हीच तारीख 2025 एंडिंग माझा शब्द आहे.
सर, आपण बघतो की आज कोणीही नवीन वास्तू किंवा नवीन शॉप ओपन केलं तर राजकीय नेत्यांना किंवा खासदारांना बोलवतात, परंतु आपण आपल्या आईवडिलांच्या हस्ते या ठिकाणी ओपनिंग ठेवलेलं आहे, ते त्याबद्दल काय सांगणार सर?
मला कोणत्याही नेत्याचा आजपर्यंत सपोर्ट नाही आहे. मला माझ्या आईबापांचा सपोर्ट आहे आणि मी कोणत्या नेत्यालाही मानत नाही आणि मी कोणत्या महापौरालाही मानत नाही.
सर, तर तुम्ही आपल्या या भोलेश्वर फॅशनमध्ये ग्राहकांसाठी काय काय ऑफर ठेवले आहे सर?
ग्राहकांसाठी ऑफर असे आहे मॅडम आमच्याकडं का 1500 रुपयाची खरेदी केल्यानंतर AirPod second generation AirPod free अशी ऑफर आहे. त्यानंतर दिवाळीत आम्ही नवीन ऑफर घेऊन येत आहोत. 2000 रुपयाची खरेदी केल्यानंतर एक शूजचा जोड फ्री करणार आहोत. त्यानंतर शूजचा जोड जर नसेल पाहिजे आपल्याला तर चिठ्ठी टाकून जी पण प्राईज लागेल ती आपण देऊ शकतो.
यावेळी शाहीर बाळू गायकवाड, जीवन दिघोळे, विजय सानप, नरेंद्र कडाळे, प्रशांत गुंबाडे, संजय उगले, मनोज पाटील, अमोल मोरे, सागर गांगुर्डे, योगेश क्षीरसागर, विधान डोंगरदिवे, पांडुरंग राऊत, गौरव शिंदे आदी उपस्थित होते.
आज या Nashik स्थित जत्रा हॉटेलजवळ अभिजित नागरे आणि तुषार गाडगींनी जे भोलेश्वर फॅशन या ठिकाणी जे आज अतिशय चांगला फॅशन पॉईंट चालू केलेला आहे, तर मी सर्व आमच्या उगले परिवाराच्या वतीनं आणि अनेक आपल्या सर्व इथं उपस्थितांच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि भविष्यात त्यांच्याकडून ग्राहकांची सेवा होतानाच याहीपेक्षा अजून जास्तीत जास्त उन्नती व्हावं अशा या ठिकाणी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
माझ्या भाच्याला दुकान टाकल्याबद्दल त्याला माझ्याकडनं चांगल्या शुभेच्छा, बस एवढंच बोलू शकतो.
दादा, काय सांगशाल आज? बोला. जत्रा हॉटेल परिसरामध्ये आता भोलेश्वर ग्राफिक्स नावाने जे दुकान टाकलेलं आहे, हे येथील मुलांना म्हणजे पंचवटी परिसरामध्ये जाऊन इकडे तिकडे घेण्यापेक्षा आता इथं चांगलं कलेक्शन आलेलं आहे आणि संपूर्ण अशा स्वस्त भावामध्ये मुलांची एकदम म्हणजे जी क्वालिटी पाहिजे ती भेटणार आहे. आणि काही लोकांचा आहे ना जो जाण्या येण्याचा प्रवास किंवा काही कपड्यांची जी क्वालिटी बाहेर जाऊन मुंबईला जाऊन इकडे तिकडून घेण्यापेक्षा आपल्या परिसरामध्ये आलेल्या गोष्टी आहे ना या लोकांना खूप म्हणजे आवडतील अशा प्रकारचं इथं मटेरियल आलेलं आहे. आम्ही पण बघितलं आणि एक सांगण्याचा प्रयत्न की सर्वांनी एकदा अवश्य भेट दिली पाहिजे.
दोघं मुलं मिळून सनी, दोघं मित्र मित्र मिळून सनी त्यांनी पहिले प्रगतीचा पाऊल चांगलाच उचलला बा आणि याच्या पुढेही त्यांची प्रगती चांगली हो ही ईश्वराचरणी प्रार्थना करतो. अजून तर ते ना समज आहे कुठल्या गोष्टीची, त्यांना माहिती नसताना त्यांना डायरेक्ट या धंद्यात पाऊल उचलला आहे. चला भाऊ, त्यांना कुठं दुकानात काम केलं का काहीच नाही, तसं काहीच नाही, काम त्यांना सुरुवात केली.
अच्छा.
त्याच्या
आणि काका, आज त्यांनी तुमच्या हस्ते उद्घाटन ठेवलंय, आई वडिलांच्या हस्ते, तर त्याबद्दल काय सांगणार तुम्ही?
हो, त्याबद्दल त्या परमेश्वराची कृपा आमच्यावर का आम्हाला एवढा चांगला मुलगा मिळावा, जन्माला आला आमच्या पोटी. त्याच्यामुळं आमचं पहिलं उद्घाटन म्हणजे आमच्या आयुष्यामध्ये आमचं कोणचे आमचे आहे दुकान, किराणा दुकान एक चक्के आहे, काही आहे गरज सगळं, पण आमच्या हातून उद्घाटन झालंच नाही. ऑलरेडी मी कंस्ट्रक्शनचे कामं करतो, माझ्या हातून भरपूर उद्घाटन झालं, पण माझ्या मिसेसच्या हातून एकही उद्घाटन झालं नाही. मी सिव्हिल वर्कमध्ये काम करतो कंस्ट्रक्शनचे, माझ्या हातून 50-50 उद्घाटन झाले, पण हे नाही झालं दुकानाचं.
अच्छा. अच्छा.
माझ्या मुलाच्या याच्यानं ते हे आहे.
मला एकच अपेक्षा आहे का माझ्या मुलाने अशीच प्रगती करावा, अजून पुढे त्यांनी नाव मोठं करावा, अजून इथून पुढे वर जावा त्यांनी, अशी अपेक्षा आहे. मागं पाऊल न घेता त्यांनी अजून पुढे सरकावा अशी अपेक्षा आहे.
आता मावशी असताना आई वडिलांच्या हस्ते आणि तुमच्या हस्ते त्यांनी आज उद्घाटन ठेवलंय.
मला खूप अभिमान वाटतोय या गोष्टीचा का बुवा आपल्याला आयुष्यात एवढे वय झालं, अजून कोणाची ओपनिंग बघितलीच नव्हती आणि हाताने ओपनिंग झालीच नव्हती. आज मुलाच्या याच्याने तरी ओपनिंग करायला आम्हाला नव्हती बुवा. आज काहीतरी म्हणजे उपयोग झाला जन्म दिलेल्याचा. <laughs>
आज या ठिकाणी खूप आनंद वाटतोय. माझे मित्र भोलेश्वर ग्राफिक हे त्यांनी आज ओपनिंग चालू केलंय. अभिजित नागरे, तुषार धाडगे यांना खूप खूप माझ्या वतीनं शुभेच्छा आणि त्यांना ह्या कार्यक्रमात यश मिळो आणि ह्या संघर्षाच्या वतीनं त्यांना माझ्याकडून, माझ्या गायन पार्टीच्या वतीनं, आमच्या मित्रपरिवाराच्या वतीनं खूप खूप लाख लाख शुभेच्छा. एवढं बोलून थांबतो.
चला तर मग वाट कसली बघताय, आजच भेट द्या भोलेश्वर फॅशन, शॉप नंबर 17, Vaishnavi plaza apartment, Shriramnagar, Jatra hotel, Adgaon, Nashik या ठिकाणी. पल्लवी भावसार, दक्ष न्यूज, आडगाव, nashik.